Kolhapur शहरात आज एक थरारक घटना घडली आहे. ताराबाई पार्क या मध्यवर्ती भागात आलेल्या एका बिबट्यानं अक्षरशः दहशत माजवले. शहराच्या नागरी भागात अचानक आलेल्या बिबट्यामुळे नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही घटना घडली मंगळवारी सकाळी, जेव्हा हॉटेलमध्ये काम करणारे तुकाराम खोंदळ हे झाडांना पाणी घालत होते. तेवढ्यात बिबट्याने झाडीतून झडप घालत त्यांच्यावर हल्ला केला. तुकाराम गंभीर जखमी झाले, मात्र सुदैवाने त्यांची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान बिबट्याचा शोध घेत असताना शाहूपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी कृष्णा पाटील यांच्यावरही बिबट्यानं हल्ला केला. सुदैवानं तेही बचावले असून दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यानंतर वनविभाग, आपत्ती व्यवस्थापन दल, महापालिका आणि पोलिसांनी 3 तासांच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळवलं. संपूर्ण परिसरात श्वास रोखून पाहत असलेल्या नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. या बचाव मोहिमेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होत आहे. अनेकांनी या घटनेतील वनविभागाच्या तत्परतेचं कौतुक केलं आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या घटनेनंतर नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
व्हायरल होत.
नाही, काही तसं काही म्हणजे हे झालं नाही. ज्या वेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठेतरी हुसकवून साईडला कुठेतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय?
नाही, त्यांना समोरून माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नक्के लागलेले आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नाक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज
नाही, आज आम्हाला Kolhapur जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळे सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, PI Dhoke साहेब, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे. तर त्यांनी त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला?
हो, माझ्या हातात काठी होती म्हटलं मी काठीनंच प्रतिकार करणार. त्यावेळी माझ्या स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता.
आता तब्येत?
आता माझी तब्येत ठीक आहे.
समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं?
नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं ते.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही. त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
सहकारी आहेत अमोल सुभाष चव्हाण, हे ड्रोन ऑपरेटर आहेत आणि आम्ही गुरुप्रसाद सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन केलं. त्यामध्ये आम्ही शिल्ड होते आमच्याकडं, सूट होता, जाळी होती, डार्ट गन होते, ड्रोन होते, थर्मल ड्रोन होते. ह्या पद्धतीने आम्ही रेस्क्यू ऑपरेशन केलं.
नेमकं काय काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने बिबट्या जेरबंद?
आतमध्ये हौद आहे, मागे हौदाला 2 होल होते. त्या होलामध्ये खाली हौदामध्ये बिबट्या होता. मग आम्ही जाळी घेऊन आतमध्ये गेल्यानंतर त्यामध्ये त्यावरती जाळी टाकल्यानंतर तो ॲग्रेसिव्ह झाला, चार्ज करण्याचा प्रयत्न केला, पण आमचं नियोजन असल्यामुळे व्यवस्थित त्याला आम्ही पकडलं.
त्याला गन मारावी लागली का नाही?
नाही नाही, बेशुद्ध बेशुद्ध केलं त्याला, केलं, कारण ते त्याशिवाय पकडताच येत.